रामकृष्ण हरी मंडळी, तर हा आपला 18 इंची पखवाज आहे. पखवाज अगदी मांडीवरती सहज बसतो बघा, पाहू शकता. म्हणजे बैठकी भजन वगैरे असेल तर तुम्ही असा वाजू शकता. पखवाज आपण दिलेला आहे 3500 रुपयामध्ये. पखवाज 18 इंची आहे, पुडी बनारस आहे, पुडीचं तोंड 7चं आहे, खाली धूम आपलं स्वतः बांधलेलं आहे आपण. धुमाचं जे तोंड आहे ते 9.25 आहे. पखवाज लाल शिसम मध्ये आहे. वादीची गॅरंटी आहे, पखवाज खोडाची गॅरंटी आहे. तर पखवाज ज्यांनी बोलवलंय त्यांचं नाव सांगतो तुम्हाला. सदानंद महाराज पवार म्हणून आहेत, यांनी हा पखवाज बोलवलेला आहे. संजय लक्ष्मण ढेमरे, सदानंद गंगा, नारायण रोड, सिन्नर, ITI च्या मागे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, या ठिकाणी आपला पखवाज हा जाणार आहे. तर पखवाजासोबत आपण फ्री दिलेला आहे आपल्या नेहमीप्रमाणे गाद्या आणि गट्टे, आणि त्यांनी आपल्याला एक्स्ट्रा पैसे देऊन ही बॅग पण घेतलेली आहे. बॅग वॉटरप्रूफ आहे, आपला लोगो पण आहे. हा वॉटरप्रूफ बॅग आहे. आपण पखवाजासोबत बॅग पण दिलेली आहे, त्यांनी एक्स्ट्रा पैसे दिलेले आहेत म्हणून. तर तुम्हाला ही ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन मागवू शकता. घरपोच सुविधा आहे आपली, संपूर्ण भारतामध्ये पार्सल पाठवले जाते. आपल्या दुकानाचा जो ऍड्रेस आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची. आणि आपली शाखा नंबर 2 पण आहे, त्या ठिकाणी आपला बारका भाऊ असतो. त्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या कृपा आशीर्वादाने आणि माऊलीच्या आशीर्वादाने आपलं सर्व चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. तर आपली जी सुविधा आहे ती संपूर्ण भारतामध्ये आहे. पार्सलचा खर्च हा तुमच्याकडे असतो आणि पखवाजाची जी पॅकिंग आहे ती आम्ही स्वतः करतो. पॅकिंगचे जे 500-600 रुपये लागतात ते आम्ही करतो. आता हे तुम्ही पाहू शकता, हा पुट्टा वगैरे आहे. आपण हा पखवाज आता पॅकिंग करण्यासाठीच घेतलेला आहे. आपले हे काही 4-5 पखवाज पार्सल पाठवायचे आहे, तर ती तयारी चालू आहे आपली. तर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑनलाईन बोलू शकता. घरी बसल्या जागेवर तुम्ही ऑनलाईन बोलवला की डायरेक्ट तुमच्या घरी येईल. पखवाज बुक केला त्याच्यानंतर 3 दिवसामध्ये तुमच्या घरी येईल.
आता पखवाजाचा आवाज दाखवला असता तुम्हाला, पण बाहेर प्रचार चालू आहे सध्या. आळंदीची नगरपालिका लागलेली आहे, बाहेर फार गोंधळ आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करतो त्यावेळेस हा बॅकग्राऊंडचा आवाज सगळा गायब होतो. त्यामुळे जरी वाजून दाखवला तरी काही उपयोग होत नाही. तर आवाजाचं ट्युनिंगचा आवाज जर पाहायचा वगैरे असेल तर प्रोफाईल मध्ये जावा आणि आपल्या ट्युनिंग वगैरे केलेले व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला फॉलो, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.